आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
खाली पडताच परत एकदा त्याला तिने गच्च मिठी मारली. त्याने पण त्याचे दोन्ही हात तिच्या पाठीवर गच्च रोवले. थोडा वेळ कोणीही काहीही बोललं नाही. ते फक्त एकमेकांच्या मिठीत तसेच पडून होते. तुम्ही खूप दुष्ट आहात, ती म्हणाली.
एक मिनिट, तुला I love you म्हणायचंय का? पण चुकून तू चुकीचं वाक्य बोलतेस.
तो म्हणाला. तशी तिने त्याच्या मिठीतून मान वर काढली आणि दोन्ही हात त्याच्या छातीवर रोवून ती तशीच त्याच्या अंगावर पडून राहिली. त्यानेही अलगद तिचा भार झेलून धरला होता. नाही, मी बरोबरच बोलले. तुम्ही खूप दुष्ट आहात, असं म्हणत ती उठण्याचा प्रयत्न करू लागली. पण त्याआधीच त्याने परत तिच्या हाताला पकडून तिला जवळ ओढलं होतं.
काय प्रॉब्लेम आहे तुझा? झोपली होतीस ना गपचूप, मग झोप ना. एवढं आडदांड शरीर मी काय फक्त या भिकारड्या गुंडांना मारल्यासाठी नाही कमवलंय, तुझ्यासारख्या सुंदर मुलींना असं अंगावर ठेवण्यासाठी पण कमवलंय.
माझ्यासारख्या सुंदर मुलींना म्हणजे? याआधी असं किती मुली तुमच्या अंगावर झोपल्यात?
कधी काउंट नाही केलं ग. ते सोड ना, ते इतकं महत्वाचं नाहीये.
सोडा मला.
अजिबात नाही. छान वाटतंय मला.
मी म्हंटल सोडा मला आणि जाऊन त्याच मुलींना अंगावर घेऊन झोपा.
त्यांना नंतर कधीतरी घेईन ग, सध्या फक्त तुझा टाइम आहे. I don't mind.
हे बघा, मला सोडा,
आणि नाही सोडलं तर?
तर मी तुम्हाला मारेन.
होणाऱ्या नवऱ्याला मारणार आहेस तू?
तुम्ही खोटं बोललात माझ्याशी, दूर व्हा.
आता मी काय खोटं बोललो? हे बघ, माझ्यासारखा खरा माणूस तुला शोधूनही सापडणार नाही. किती प्रामाणिकपणे सांगितलं मी की याआधी पण अशा कितीतरी मुली माझ्या अंगावर अशा प्रकारे झोपल्यात. दुसरा कुठला मुलगा असता तर त्याने सांगितलं असतं का? पण नाही, तुला ना माझी कदरच नाही. राजा हरिश्चंद्रानंतर फक्त शिवराज पाटीलच नाव घेतलं जातं खरं बोलण्यासाठी.
आणि तू आहे की इतका हिऱ्यासारखा मुलगा मिळालाय, त्याचं तर तुला काही कौतुकच नाही.
लाज नाही वाटत तुम्हाला होणाऱ्या बायकोला जे सगळं सांगताय? आणि हे सगळं सांगितल्यानंतरही मी तुमच्या जवळ राहीन असं वाटलं तुम्हाला? दूर व्हा. असं म्हणत तिने सगळी शक्ती एकवटवून त्याला धक्का दिला आणि त्याच्यापासून बाजूला होत उभी राहिली. तसं त्याने पण सुस्कारा सोडला आणि तो पण कपडे झटकत उठून उभा राहिला.
एक मिनिट, मला वाटतंय तुझा काहीतरी गैरसमज झालाय.
माझा काहीही गैरसमज झालेला नाहीये. तुम्हीच म्हणालात ना की याआधी पण बऱ्याच मुली होत्या.
हो, पण त्या मुली लहान होत्या, फार फार तर चार पाच वर्षांच्या असतील.
तो म्हणाला आणि आत्ता तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला. तिचे ते एक्सप्रेशन्स बघून त्याला मात्र कंट्रोल झालं नाही. तसा तो खळखळून हसायला लागला. त्याच्या हसण्यावरून तिला कळून गेलं की तो इतका वेळ आपली फिरकी घेत होता. यू म्हणजे तुम्ही मस्करी करत होतात माझी? ती सरळ सरळ दोन्ही हातात त्याची कॉलर पकडून म्हणाली.
होय हॅलो, पाटलांची कॉलर पकडायची हिंमत आजपर्यंत कोणीच केली नाहीये.
मी तर केली बाबा, काय करायचंय ते करून घ्या.
आता याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे.
असं म्हणत त्याने विना विलंब तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांना काबीज केलं. इकडे निंबाळकर फॅमिलीचं जेवण झालं. जेवताना त्यांच्या बऱ्याच गप्पा रंगल्या होत्या. तुम्ही बसा बोलत, मी भांडी आवरून येते असं म्हणत रत्ना उठल्या आणि किचन मध्ये निघून गेल्या. दिवाकर टीव्ही बघण्यात व्यस्त होते. ताई चल ना, आपण थोडा वेळ बाहेर वॉक करून येऊ, राधा म्हणाली. तसा दुर्वाचा चेहरा गंभीर झाला. नाही नको, त्यापेक्षा आपण गच्चीवर जाऊन गप्पा मारत बसू, ती म्हणाली.
नको यार, चल ना, कॉर्नरवर एक मस्त आईस्क्रीम पार्लर सुरू झालंय, तिथून आईस्क्रीम खाऊन येऊ, राधा हट्ट करत म्हणाली. पण दुर्वाला मात्र आता काय बोलावं ते कळेना. ती जरी सत्यजितशी भांडण करून आली असली तरी ती स्वतःच्या सेफ्टीकडे पुरेपूर लक्ष देत होती. त्यामुळेच घरी आल्यापासून तिने एकदाही घराच्या बाहेर पाऊल टाकलं नव्हतं. राधा, तुला खायचंय तर तू खाऊन ये, नाहीतर असं कर, सगळ्यांसाठी पार्सल घेऊन ये, आपण इथेच बसून खाऊया, ती म्हणाली.
दुर्वा, अगं ती इतकी हट्ट करते तर जा ना. तसंही आल्यापासून एकदाही घराच्या बाहेर पडली नाहीयेस. तिथे तर असतेसच तू पिंजऱ्यात, पण इथे तरी थोडी मोकळी हो,
दिवाकर म्हणाले. आणि आता ती विचारात पडली. घराच्या बाहेर तर ती कुठल्याही परिस्थितीत पडू शकत नव्हती. तिला स्वतःच्या जीवाची पर्वा नव्हती, पण आपल्यामुळे आता पाटील फॅमिलीवर कुठलाही आरोपाचा डाग लागू नये असं तिला वाटत होतं. यावेळी जर आपल्याला काही झालं तर बाबा सत्यजितला कधीही माफ करणार नाहीत हे तिला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे आता काय करावं या विवंचनेत ती पडली होती. बरं ठीक आहे, पण मी आधी कपडे चेंज करते. शेवटी मनाशी काहीतरी ठरवत ती उठली. गुड, चल मला पण चेंज करायचंय, असं म्हणत राधा पण उठली. दुर्वा रूम मध्ये आली तसं थोड्या वेळात राधा पण आत आली. राधा येताच दुर्वाने रूमचा दरवाजा बंद करून घेतला. राधा, अगं वेडी आहेस का ग तू? किती हट्ट करावा माणसाने. मी नाही म्हटलं होतं ना, मग पुढे कशाला विषय वाढवलास? दुर्वा तिच्यावर चिडत म्हणाली. अगं पण मी काय केलं? उलट तुलाच बरं वाटावं म्हणून आईस्क्रीम खायला जाऊ असं म्हणाले ना, आणि तू माझ्यावरच काय चिडचिड करतेस? राधा पण वैतागून म्हणाली. कसं सांगू आता या मुलीला, माझं तर ना डोकंच चालत नाहीये. दुर्वा बेडवर बसून डोक्याला हात लावत म्हणाली.
ताई, काय झालंय? आल्यापासून बघतेय तुझं कशात लक्षच नाहीये. काही टेन्शन आहे का? जिजूंसोबत भांडण झालंय का? राधा म्हणाली. हो, माझं सत्यजित सोबत भांडण झालंय आणि मला माहितीये की ते आपल्या घराच्या आजूबाजूलाच असतील, म्हणून मला घराबाहेर पडायचं नाहीये. इतर वेळी थोडंफार भांडण होतं ते ठीक आहे, पण यावेळी चक्क ते मला माहेरी जायला नाही म्हणाले, त्यामुळे मला पण त्यांचा भयंकर राग आलाय आणि यावेळी मी त्यांना मनवायची एकही संधी देणार नाहीये, कारण मी घराच्या बाहेरच पडणार नाहीये. बाबा असताना ते घरात येऊ शकत नाहीत हे मला चांगलंच माहितीये. तिला जे सुचलं ते बोलून ती रिकामी झाली. पण तिचं स्पष्टीकरण ऐकून राधाला मात्र काय बोलू ते कळेना झालं. थोडा वेळ असाच गेला आणि राधा अचानक हसायला लागली. मी इतका सिरियस विषय तुला सांगते आणि तू दात काय काढतेस? दुर्वा रागातच म्हणाली. अगं हसू नको तर काय करू? आता तू जे म्हणालीस ना ते कम्प्लिटली तुझ्या स्वभावाच्या विरुद्ध होतं. एक वेळ मी असं काही वागले असते तरी आई बाबांचा विश्वास बसला असता, पण आता तू मला जे काही सांगतेस ना ते जर तू आई बाबांना सांगितलंस तर ते सुद्धा तुझ्यावर असेच हसतील. तू आधी हसणं बंद कर, बाबांनी ऐकलं ना तर परत प्रॉब्लेम होईल. दुर्वा तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली. अगं ताई, तुम्ही दोघं लहान आहात का भांडायला? आणि ते तुला माहेरी जायला नाही म्हणाली असतील कारण त्यांना तुझ्याशिवाय करमत नसेल. एवढी साधी गोष्ट समजून घ्यायची ना. थोडं प्रेमाने समजवलं असतं तर त्यांनी ऐकलं असतं. लगेच भांडायची काय गरज होती? राधा म्हणाली. घ्या आता ही पण मला उपदेशाचे डोस पाजणार, जणू मला काही हे कळतच नाही. दुसरीकडे ते जीत, सकाळपासून साधा एक फोन नाही की मेसेज नाही. वाटलं होतं इथे मी आल्यावरती तरी मला कॉल करतील आणि मग मी त्यांना सगळं सांगेन, पण हे तर मला सरळ सरळ इग्नोर करतायत. जाऊ दे, आता मी पण नाहीच बोलणार आहे यांच्याशी. दुर्वा मनातच चिडचिड करत म्हणाली. बरं ठीक आहे, तुला नाही यायचं ना नको येऊस, मी सगळ्यांसाठी पार्सल घेऊन येते. राधा म्हणाली. तेव्हा कुठे दुर्वा रिलॅक्स झाली.
इकडे राधा विचार करत होती की तिला जर सत्यजित बाहेर भेटला तर त्याच्याशी बोलून ती त्यांची समेट घडवून आणेल. त्यामुळे तिने दुर्वाला पण काही फोर्स केला नाही. राधाने तिचे कपडे बदलले आणि बाहेर आली. तोपर्यंत दिवाकर टीव्ही बंद करून त्यांच्या रूममध्ये निघून गेले होते. ते बघून तिने सुटकेचा निश्वास टाकला. तिने आईकडून पैसे घेतले आणि घराच्या बाहेर पडली. जीत, तुम्हाला खरंच माझी आठवण येत नाहीये का? इथे सकाळपासून जीव जातोय माझा तुमचा आवाज ऐकण्यासाठी आणि तुम्ही किती सहजपणे मला इग्नोर करताय. या परत तुम्ही मला घ्यायला. बोलणारच नाहीये मी तुमच्याशी. ती स्वतःशीच बडबडत इथून तिथे फेऱ्या मारत होती.
भाऊ, परवा त्यांच्या घरी संक्रांतीचा कार्यक्रम आहे. आजूबाजूच्या काही बायकांना हळदी कुंकवाला बोलवलंय. दिवाकर मामांनी एका डेकोरेटरला पण बोलवलंय. ते उद्या थोडंफार डेकोरेशन करायला निंबाळकरांच्या घरी जाणार आहेत.
मन्या सत्यजितला माहिती देत म्हणाला.
ग्रेट, म्हणजे उद्या मी इलेक्ट्रिशियन बनून त्यांच्या घरी जाऊ शकतो. हो भाऊ, माझ्या पण डोक्यात तेच आलं होतं. इलेक्ट्रिशियन आहे म्हटल्यावर तुम्हाला जास्त कोणी काही विचारणार पण नाही. योग्य वेळ बघून तुम्ही अगदी सहजपणे कॅमेरेज लावू शकता.
मन्या म्हणाला.
हम्म, फक्त ज्या डेकोरेटर्सला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलंय त्याचा नंबर मला दे. पुढचं सगळं मी बघून घेतो.
सत्या म्हणाला.
हा आहे त्यांचा नंबर.
मन्या हातातला पेपर सत्यजित पुढे ठेवत म्हणाला. त्या नंबरकडे बघून सत्यजित गालातच हसला.
ठीक आहे, मी बोलतो त्याच्याशी, तू जा.
सत्या म्हणाला. तसा मन्या निघून गेला. तो जाताच सत्यजितने हातातला पेपर खाली ठेवला आणि मोबाईल हातात घेऊन त्यात दुर्वाचा फोटो काढला.
मिसेस पाटील, तयार राहा. उद्या मिस्टर पाटील तुम्हाला भेटायला येणार आहेत.
तो त्या फोटोकडे बघून गालात हसत म्हणाला. पण लगेचच त्याला ताराची किडनॅपिंग आठवली. तसं त्याचा चेहरा परत गंभीर झाला. त्याने लगेच शिवाला फोन लावला, पण त्याचा फोन not reachable येत होता. मग त्याने त्याच्या माणसांना फोन लावला.
हॅलो सर,
पलीकडून आवाज आला.
कुठे आहात तुम्ही? सर, आम्ही आता तिथे पोहोचणारच आहोत. पुढे नो नेटवर्क झोन आहे, त्यामुळे शिवराज सरांचा फोन not reachable येतोय. बट don't वरी, आम्ही आधीच त्यांचं लोकेशन ट्रॅक केलंय. थोड्या वेळातच आम्ही तिथे पोहोचू. ओके, पण तिथे पोहोचल्यानंतर मला कॉल करा. मला ते दोघेही सुखरूप हवेत, समजलं? हो सर, आम्ही कॉल करतो.
त्यानंतर सत्यजितने फोन ठेवून दिला.
जर शिवा किडनॅपर पर्यंत पोहोचला असेल ना, तर देव त्यांचं भलं करो.
सत्यजित हातातला फोन गोल गोल फिरवत म्हणाला. त्याला शिवावर विश्वास होता की तो ताराला काहीही होऊ देणार नाही, त्यामुळे या बाबतीत तो निश्चिंत होता. पण तरीही तो त्या दोघांच्या बाबतीत कुठलीही रिस्क घेऊ शकत नव्हता. इकडे सत्यजितने दुर्वाच्या घरी जाण्यासाठी फुल प्रूफ प्लॅन बनवला होता. आज दिवसभरात त्याने जितक्या वेळा श्वास घेतला नसेल तितक्या वेळा त्याने तिची आठवण काढली होती. कित्येकदा विचार आला की तिला कॉल किंवा मेसेज करावा, पण ज्या पद्धतीने ती त्याच्याशी भांडून गेली होती ते आठवून त्याने त्याच्या मनाला आवर घातला.
एंजल, तुझ्यासाठी मी लग्नाआधी सहा महिन्याचा आणि लग्नानंतर दोन तीन महिन्याचा विरह सहन केलाय. त्यापुढे आजची एक रात्र तर काहीच नाही. पण येस, विरह काय असतो ना याची मात्र मी तुला आता जाणीव करून देणार आहे. म्हणजे इथून पुढे तू असे बालिश हट्ट करणार नाहीस.
तो तिचा चेहरा आठवून स्वतःशीच म्हणाला.
यार, हे घर आहे की स्मशानभूमी? इतकी शांतता काय आहेस घरात? आणि वहिनीला पण आत्ताच माहेरी जायचं होतं का? आधी तो शिवादा गेला, मग वहिनी गेली, भाईचा तर काही तपासच नसतो. मग इतक्या मोठ्या भूतबंगल्यात मी एकट्याने करायचं तरी काय? कुणाच्याच आयुष्यात इतके प्रॉब्लेम्स नसतील जितके माझ्या आयुष्यात आहेत. मित्र तर काही कामाचेच नाहीयेत. जीवाभावाचा भाऊ एका कामगिरीवर गेलाय, गर्लफ्रेंड असून नसल्यासारखी आहे, वहिनी पण माहेरी गेली आहे, भाई पण त्याच्या कामात व्यस्त, बाबा तर असे की त्यांच्यासोबत काही बोलायची सोय नाही, आणि अप्पा बिचारे त्यांच्या दुनियेत गुंग. अक्काशी बोलावं तर ती मला पापड लोणच्याच्या रेसिपी सांगत बसेल. मग मी करायचं तरी काय?
सूर्या हातात घेतलेली उशी जोरात सोफ्यावर फेकत म्हणाला. घरातली शांतता त्याला सहन होत नव्हती. वैतागून त्याने मोबाईल हातात घेतला आणि शिवाला फोन लावला, पण त्याचा फोन not reachable येत होता.
आता हा काय वहिनी नंबर दोन ला घेऊन तिकडूनच सरळ हनीमूनला गेला की काय?
तो रागातच फोन कट करत म्हणाला. बिचाऱ्याला खूप जास्त बोर होत होतं, पण त्याच्याशी बोलायला आज घरात कोणीही नव्हतं, त्यामुळे त्याची चिडचिड होत होती. बाहेर गाड्यांचा आवाज आला तसे शिव तारा एकमेकांपासून बाजूला झाले. मला वाटतं अजूदादा आला असेल.
नाही, आमची माणसं असतील,
शिवा म्हणाला. आणि पुढच्याच सेकंदाला काळे कपडे घातलेली दहा बारा माणसं हातात बंदुका घेऊन आत शिरले. तसं ताराने आश्चर्यचकित चेहऱ्याने त्याच्या तोंडाकडे पाहिलं.
मिसेस पाटील, तुमच्या भावाच्या पोलीस फोर्सपेक्षाही फास्ट सर्व्हिस असते आमची,
शिवा तिच्याकडे बघून डोळा मारत म्हणाला.
सर, सगळं ठीक आहे ना?
त्यातला मेन माणूस पुढे येत म्हणाला.
हो, सगळं ठीक आहे. या सगळ्यांना ताब्यात घ्या आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा,
शिवा म्हणाला. त्या माणसांनी आजूबाजूला पाहिलं तर सगळे बेशुद्ध अवस्थेत खाली पडले होते.
ओके सर, काम होऊन जाईल,
तो माणूस म्हणाला.
दोघी जण वरच्या रूममध्ये आहेत. मी त्यांना बेडच्या खाली लपवून आले. त्यांना पण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा, तारा म्हणाली. आणि आता शिवा तिच्या तोंडाकडे बघू लागला. तसं तिने जबरदस्ती स्मित करून त्याच्याकडे पाहिलं. तिच्या हसण्यावरून त्याला कळून गेलं की तिने त्याची काय अवस्था केली असेल. तसा तो पण गालात हसला. त्याने तिच्यासमोर हात केला, तसं तिने त्याच्या हातात हात दिला. तिचा हात हातात घेऊनच तो तिथून बाहेर पडला.